शहीद सचिन वंजी यांच्या कमलूर येथील रहिवासी असलेले व हिंदी देगलूर शहरातील महात्मा फुले नगर येथे वास्तव्यात असलेले वीर जवान सचिन यादवराव वंजे दोन हजार सोळामध्ये भारतीय सैन्य दलात सहा महार, महार रेजिमेंट रामबाण श्रीनगर येथे रुजू झाले सहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शहीद सचिन वनजे यासह अन्य पाच जवान पाहगाम महिल्यांच्या पार्श्वभूमीवर रंगधार येथून एका व्हॅनमध्ये बसून कर्तव्यावर जात असताना गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटले व जवानांसह व्हॅन आठशे मीटर दरीत कोसळले या दुर्घटनेत दोन जवान शहीद झाले त्यात सचिन वनजे हे सुद्धा होते चार दिवसानंतर दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जवान सचिन वनजे यांचे पार्थिव येथे आणण्यात आले त्यावेळी लष्कराच्या वाहनातून सुरुवात करण्यात आली जागोजागी मुख्य रस्त्यावर आदरांजलीचे फ्लेक्स लावलेले दिसून आले देगलूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा गांधी या मार्गे अमर रहे अमर रहे वीर जवान सचिन वनजे अमर रहे वंदी मातरम भारत माता की जय जवाहर सचिन वनचे अमर रहेच्या भूषणा देखील अंत्ययात्रा ठिकाणी पोहोचली तसेच नाईन्टी सेवन आर टी बी डी ई थर्टी सिक्स मराठा मीडियम रेजिमेंट तसेच नांदेड पोलीस दलाच्या वतीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडवून जवानास मानवंदना दिली यावेळी पिता यादव पत्नी माधुरी आई कलावती भाऊ दयानंद नितीन यांनी पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतले जवान सचिन मनजे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले सहित मुलास विद्यालय जिल्हाधिकारी अनिता सिंह यांनी सांगितले यावेळी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील उपविभागीय अधिकारी गोपाळ स्वामी देगलूरचे तहसीलदार गट विकास अधिकारी खासदार रवींद्र चव्हाण माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर बालाजी पाटील खदगावकर आमदार जितेश अंतापूरकर आजी माजी सैनिक तमलूर येथील सरपंच पत्रकार आदींनी वीर जवानाच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली यावेळी देगलूर शहरातील व परिसरातील हजारोंच्या जनसमुदायाने साश्रू नयनांनी शहीद जवान सचिन वनजे यांना अखेरचा निरोप दिला गोळी झेलिन छातीवरती फुलान परवा त्या संसाराची आणि चिमुकल्या त्या बाळाची तू देशाचा अभिमान तू राष्ट्राचा अभिमान वीर जवान तुझे सलाम वीर जवान तुझे सलाम नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद